नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. आनंदा वासुदेव नांदणे.
गाव काटेल.
काटेल.
बरं, आपलं हे पराठीचं क्षेत्र आहे, किती आहे हे?
हे पावणे दोन एकर.
पावणे दोन एकर.
हो.
बरं, याची लावगणची कधीची आहे?
हे एकोणीस जुलै.
एकोणीस जुलै, एकोणीस जून, एकोणीस जून म्हणजे एकोणीस जुलै, एकोणीस ऑगस्ट, म्हणजे इले दोन महिने बाकी आहेत अजून व्हायचे.
जून जून. हां. हो, बाकी आहे दोन.
येणाऱ्या दोन ता एकोणीस ऑगस्टला इले दोन महिने होतील.
हो हो.
बरं, तर याचे जे फवारण्या घेतल्या तुम्ही, हे किती घेतल्या आता लोक?
दोन दोन.
दोन फवारण्या झाल्या तुमच्या.
हो.
याच्यात तुम्ही काय वापरलं? हे तुमच्या हाती प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचे आर पी एस शहात्तर एक टॉनिक म्हणून वापरलं तुम्ही.
हे हां हे हो हो. हो.
आणि जे काही कीटक कीटकासाठी जो मय आलता याच्यासाठी आपण एक बाहेरचं दुकानून घेतलं.
हो हो.
तर बरं, हे जे दोन फवारे काढले तुम्ही, या दोन फवारे काढून तुम्हाला काय रिझल्ट वाटला पराठी?
रिझल्ट चांगला प्र चांगला रिझल्ट आहे यात.
चांगला रिझल्ट.
हो.
म्हणजे आज रोजी पराठीची हाईट अजून दोन महिने झाले नाही त्या पराठीले, आपण पराठी पाहू शकता हे.
हो हो.
बरं, तुम्ही दरवर्षी पराठी पेरता, दरवर्षी तुमचे दोन फवारणीचा खर्च आणि पराठीची हाईट, पराठीची क्वालिटी आणि यंदाचे दोन फवारणीचा खर्च आणि पराठीची हाईट, क्वालिटी याच्यात काय अंतर वाटते तुम्हाला?
हो. नाही, खूप फरक आहे. म्हणजे मागच्या वर्षी समजा मी खूप फरक काढले, पण तेवढी पराठी वाढली नव्हती माझी. आता यंदा या दोन फवाऱ्यात खूप पराठी वाढली माझी.
म्हणजे दरवर्षी तुमचा जवळपास दोन फवारणीचा खर्च लगभग अंदाजी स्वरूपात तुम्ही सांगू शकता किती होते?
तर कमीत कमी पाच हजार रुपये.
दोन फवारणीचा खर्च तुमचा पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये. हो.
बरं, यंदाचे तुम्ही हे धन्वंतरीचं एक आपल्याला ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, शंभर टक्के ऑर्गॅनिक धन्वंतरी कंपनीचा आर पी एस शहात्तर, हे तुम्ही वापरलं तर तुमचा खर्च किती झाला आहे दोन फवारणीचा?
काही जास्त खर्च नाही, म्हणजे फक्त चौदाशे रुपये खर्च झाला मला.
चौदाशे रुपये तुम्ही आपले हे प्रोडक्ट घेतले आणि जवळपास एक टुना टानिक समजा जे काही कीटकनाशक आपण बाहेर आणलं होतं बाहेरून, याच्यात किती पैसे गेले?
हो. हां हां. ते आले सहाशे रुपये.
सहाशे. म्हणजे तुमचा जर दोन हजार रुपये खर्च आहे, त्या दोन हजार रुपयाच्या खर्चाच्या मानानं तुमची पराठी तुम्हाला काय वाटते दरवर्षीच्या तुलनेत?
हो. खूप मोठी, खूप मस्त वाढली पराठी, वांदाच नाही पराठीचा.
पराठीचा सध्याच्या कंडिशनला चांगली आहे.
चांगली आहे.
म्हणजे जो काही तुमचा आपण रासायनिक रासायनिक औषधाचे फवारे काढतो, याच्यात तुमचा जो खर्च झाला तो तुम्हाला खूप अर्ध्या अर्धाच लागला समजायचा, अर्ध्यातही कमी लागला.
अर्धा अर्ध्यातही कमी आहे अजून बी. हो हो. अर्ध्यातही कमी.
बरं, असे तुमचे हे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
हो हो. समाधानी खूप.
बरं, जे काही इतर कास्तकार आहेत आजूबाजूनं, तुमच्या आजूबाजूने काही पराठे आहेत, तुम्ही सांगून राहिले की बा आपल्या बाजूनं ओलताची पराठी आहे, त्याला शिपीवरती पराठी काढली, आपलं तर हे कोरडवाहू क्षेत्र आहे, याला तर काही पाण्याचा काही विषय नाही आहे.
हो हो. कोरडं कोरडं आहे. नाही नाही, पाण्याचा विषय नाही, वरच्याच पाण्यात आले बरे.
तर एक त्या पराठीत आणि आपल्या कोरडवाहू पराठीत त्याच्याही लोकांचे काही एक दोन फवारे झालेच असतील, आपलेही दोन फवारे झाले, त्याच्यात तुम्हाला काही तफावत वाटते का त्या पराठी आणि आपल्या पराठी?
हो हो हो. बदल खूप बदल आहे, म्हणजे कारण की त्या बगाची पराठी सध्या मागा टाकला पराठी आहे.
म्हणजे जे हे आपली कोरडवाहूची पराठी आहे, जे लोकांना आजूबाजूनं ओलताच्या पराठी पेरेला आहे त्याच्यापेक्षा आपली पराठी उंची आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे,
हो. उंच आहे आणि क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. आणि त्याच्यापेक्षा असं वाटतं की बघत आहे का पराठी हे.
बघायती आहे.
हां.
म्हणजे आज रोजी जे बघायती लायला आहे आजूबाजूनं
ते ते फेल आहे याच्यापुढे, फेल आहे, फेल हो, कमी दिसते.
ते याच्या पुढे फेल दि कमी दिसते. बरं, असे हे अमृततुल्य प्रोडक्ट वापरून तुम्ही पूर्ण समाधानी आहे.
हो हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.